guys पिंपळगाव बाजाठाण खानापूर भामाठाण कमलपूर येथे वादळी वाऱ्यासह गारपीट शेतीचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्यांकडून पंचनाम्याची मागणी वैजापूर तालुक्यातील गाडी पिंपळगाव तसेच वसलेल्या बाजाठाण तसेच श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर भामाठाण कमलपूर येथे वादळी वाऱ्यासह प्रचंड प्रमाणामध्ये गारपीट शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून शेतीवर बर्फाची चादर पसरलेली आहे शेती आणि शेतकरी आज या गारांनी अक्षरांशहारपळून हो काढला कांदा पीक बाजरी पीक शेतीचा खर्च घरातील आजारमुळं शेतकरी दरवर्षी आत्महत्येस प्रवृत्त होतो त्यात देखील शासन दरबारी मिळणारी रक्कम अल्पशहा प्रमाणात मिळते त्या शेतकऱ्यांना कधीही हमी भाव नाही बँक शेतकऱ्यांना दारात उभं करत नाही त्यामुळं शेतकरी आणखी कर्जबाजारी होतो परिस्थिती बघितली तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात फक्त फक्त आणि पाणीच परिसरातील शेतकऱ्यांनी आज टाहू फोडला मात्र त्यांच्या अंतर हा ऐकणारे मायबाप सरकार यांनी उदारता दाखवली तरच शेतकरी आर्थिक विवंचनेतून बाहेर पडेल शेतकऱ्याच्या पदरी राहते ती नेहमी निराशा विमा कंपन्या वेळेवर विमा देत नाही शेतकऱ्यावर कोपतो ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात तोच आज शेतकरी राजा आज दिनावाणी झाला शेतकऱ्यांना शेवटची विनंती मायबाप सरकारला करावी वाटते सरकार मायबाप आम्हाला मदत देता का मदत आमच्या लेकरा बाळांसाठी आमच्या गुराढोरांसाठी